ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विनायकं गुरुनौमि साकरेणाविष्णुतं येषां चरणसान्निध्यात् जीवामृता भवन्ति. साकरेण विख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसद्वचनामृतं च अद्वैतभावप्रदायितबुद्धिरहस्य ज्ञानेश्वरस्तु भगवानवतीर्ण एव. श्रीरङ्गनाथगुरुराजमस्मदीयं श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं संक्षणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावतीक्षेत्रनिवासिनन्तं नमामि वेदान्तपितामहवरिष्ठम्. भगवान इकडे लांब बसतो.
हे लाईन होती पण हे ते सरकार म्हणून इकडं आलं.
बरं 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 क्लोज दे सध्या आजचे दिवस.
आरवंदा
चला वाचा.
पान क्रमांक 8 वर पहिला मुद्दा. अ मायेच्या ठिकाणी ज्या ब्रह्माचे प्रतिबिंब व ते अधिष्ठान आहे आणि मायेसहित जगत करता तो सर्वज्ञ ईश्वर आहे. आ अविद्येच्या ठिकाणी ज्या ब्रह्माचे प्रतिबिंब आहे ते अधिष्ठान कुटस्थ आणि अविद्येसहित भोगता अल्पज्ञ जीव होय.
हे बघा, मायेच्या ठिकाणी ज्या ब्रह्माचे प्रतिबिंब व ते अधिष्ठान आहे आणि मायेसहित जगत करता तो सर्वज्ञ ईश्वर आहे. कळालं ना आपल्याला का? मायेसहित या संपूर्ण विश्वाचा करता तो कसा आहे की सर्वज्ञ आहे, आणि तो कोण आहे तर ईश्वर आहे. त्याला जगाचं विश्वाचं अभिन्न निमित्त उपादान कारण असं म्हणायचं. किंबहुना दुसऱ्या भाषेमध्ये जर बोलायचं झाल्यास तर माया विशिष्ट चैतन्य. काय म्हणायचं? माया विशिष्ट चैतन्य. इथे लिहिलं त्यांनी, काय लिहिलं की मायेच्या ठिकाणी ज्या ब्रह्माचे प्रतिबिंब व ते अधिष्ठान. इथे बरोबर शब्द घातले त्यांनी, प्रतिबिंब आहे व ते अधिष्ठान हे आहे आणि मायेसहित जगत करता तो सर्वज्ञ ईश्वर आहे. तो ईश्वर कसा आहे? सर्वज्ञ. ईश्वर सर्वज्ञ का?
असा जर प्रश्न केला तर काय उत्तर आहे पांडुरंग महाराज? ईश्वर सर्वज्ञ काय आहे?
सर्वधाम.
हो, सर्व जाणतोय, ठीक आहे जगामध्ये, पण ते सर्वज्ञत्व, सर्वज्ञपणा हा त्याच्या ठिकाणी का आला? तो सर्वज्ञ का होतो?
शुद्ध मायापासून.
हो, हे तो सर्व, आता हे बघा जग, हा
जगत पूर्ण मायायुक्त आहे आणि ईश्वराला अधिष्ठान माया आहे.
हा तर कसं बोलायचं ते? जगाचं उपादान कारण कोण आहे?
माया.
माया.
माया आणि
आणि ती माया त्याची कोण आहे? उपाधी आहे.
उपाधी.
आणि त्याच्यामुळे तो काय झाला? सर्वज्ञ झाला. असं सरळ सरळ व्याख्या आहे. संपूर्ण जगाचं उपादान कारण ही माया आहे आणि ती माया त्याची कोण आहे? उपाधी आहे. आणि त्याच्यामुळे किंवा त्या मायेमध्ये त्याचं पडलेलं प्रतिबिंब आहे आणि म्हणून तो काय आहे की सर्वज्ञ आहे. समजा अर्ध्या जगाचं उपादान कारण माया असती आणि अर्ध्या जगाचं उपादान कारण माया नसती, मग काय झालं असतं?
अल्पज्ञान.
त्याला अल्पज्ञ झाला असता. अर्ध्याच जगाचं त्याला काय झालं असतं?
ज्ञान.
ज्ञान झालं असतं. पण संपूर्ण जगाचं, संपूर्ण विश्वाचं त्याला ज्ञान का होतं? संपूर्ण विश्वाचं उपादान कारण कोण आहे? माया आहे. आणि उपादान कारण म्हणजे काय? कोण? की ज्याचा कारणामध्ये काय होतो? प्रवेश होतो.
प्रवेश
एवढंच नाही, ज्याच्याशिवाय कारणाचं अस्तित्व राहू शकत नाही, किंबहुना त्या कार्याचं स्वरूप सिद्ध होऊ शकत नाही.
शकत नाही. शकत नाही.
म्हणजे ज्याच्याशिवाय कार्य जे आहे त्याचं अस्तित्व सिद्ध होत नाही, कारण त्या कार्याचं स्वरूप सिद्ध होत नाही, त्याला त्या कार्याचं काय म्हणायचं?
ते
उपादान कारण. हे बघा, माया जर काढली, माया जर वजा केली तर जगाचं अस्तित्व सिद्ध होईल का? नाही. जगाचं स्वरूप सिद्ध होईल का? मग काय? ब्रह्मच आहे. मुळात सर्व काय आहे? ब्रह्म आहे. परंतु मायेमुळे काय आहे मग त्या ठिकाणी हे सगळं जग दिसायला लागलं. आणि म्हणून ईश्वर कसा आहे की तो सर्वज्ञ आहे. बर, दुसरं काय लिहिलं त्यांनी? अविद्येच्या ठिकाणी ज्या ब्रह्माचे प्रतिबिंब आहे ते अधिष्ठान कुटस्थ आणि अविद्येसहित भोक्ता अल्पज्ञ जीव होय. हे बघा, आता आपण काय करू, दोन प्रकार इथे लिहिले त्यांनी. एकीकडे लिहिलं माया आणि खालच्या आ मध्ये लिहिलं अविद्या. काय लिहिलं? समजा इथे माया आणि इकडे काय लिहिली? अविद्या. आणि वर समजा आपण असं करू की ब्रह्म आहे. आता इथे वेगळी पद्धत दिली त्यांनी थोडी. त्या ब्रह्माचं मायेमध्ये काय पडलं? प्रतिबिंब. कुठे पडलं ते प्रतिबिंब? मग ब्रह्म, माया आणि त्या मायेमध्ये पडलेलं प्रतिबिंब ते मिळून काय झालं? तो ईश्वर. तो कसा झाला? सर्वज्ञ. आणि त्याच ब्रह्माचं अविद्येमध्ये प्रतिबिंब पडलं.
ब्रह्म जगामध्ये आहे आणि शरीरामध्ये नाही असं आहे का?
हम्म.
नाही. ब्रह्म कुठे आहे? सर्व ठिकाणी, सर्व व्यापक आहे.
व्यापक आहे.
म्हणून त्या ब्रह्माचं मायेमध्ये प्रतिबिंब पडलं, तिथे काय झाला? ईश्वर.
ईश्वर.
आणि त्याच ब्रह्माचं अविद्येमध्ये प्रतिबिंब पडलं, मग काय नाव आलं त्याला? जीव.
जीव.
मग अविद्या आणि त्या जीवाच्या त्या अविद्येच्या अधिष्ठान जे चैतन्य, त्याला कुटस्थ चैतन्य नाव आलं. कुटस्थ चैतन्य नाव कशामुळे आलं त्याला? त्या अविद्येला अधिष्ठान आहे तेवढे पुरतेच आहे, म्हणून त्याला काय नाव आलं? कुटस्थ चैतन्य. आणि मायेला अधिष्ठान जे आहे त्याला काय नाव आलं? ब्रह्मचैतन्य.
ब्रह्म.
पण एकाच ब्रह्मचैतन्याचा मायेमध्ये आभास प्रतिबिंब पडलं ईश्वर, आणि त्याच ब्रह्मचैतन्याचा अविद्येमध्ये प्रतिबिंब पडलं, काय आलं?
ईश्वर. ईश्वर. जीव.
जीव नाव. कल्पना अविद्या तेने झाला जीव. आलं का? जीव शिव, जीव ईश्वर, ही गोष्ट लक्षात घ्या. मग आता गंमत अशी आहे की माया ही एक आहे, सर्वव्यापक आहे. माया कशी आहे? सर्वव्यापक आहे. म्हणून ईश्वर कसा झाला? एक. आणि अविद्या एक आहे की वेगळे वेगळे आहे? तुमची अविद्या वेगळी, यांची अविद्या वेगळी, यांची अविद्या वेगळी. आणि म्हणून त्या अविद्येमुळे जीव कसे झाले? वेगळे वेगळे झाले. सर्वा घटी राम देहादेही एक. आपण 1000 जर घट आणि त्याच्यामध्ये 1000 घटामध्ये जर आपण पाणी भरून ठेवलं, सूर्याचं प्रतिबिंब आपल्याला ते 1000 घटामध्ये दिसेल का नाही? तसं ते आहे. माया एक असल्यामुळं ईश्वर कसा आहे की एक आहे. माया शुद्ध सत्वगुण प्रधान असल्यामुळे तो ईश्वर कसा आहे की सर्वज्ञ आहे. आणि अविद्या ही अनेक असल्यामुळे जीव कसा आहे की परिच्छिन्न आहे.
परिचय नाही.
आणि पुन्हा तो मलिन सत्वगुणयुक्त असल्यामुळे तो कसा आहे की त्या ठिकाणी महाराज बद्ध आहे, तो मुक्त नाही, पुन्हा अल्पज्ञ आहे. आता याच्यावर टीप पाहिजे आपण, या टिपीचं चिंतन केलंय आपण.
मायेसहित.
हा दोन खाली बघा, आता खाली काय आहे? माया, येथे माया शब्दाने माया व तमक प्रधान प्रकृती या दोन्ही ईश्वराच्या उपाधी समजाव्या. आपण इथे माया शब्द घेतला रे घेतला तर त्या माया शब्दाने माया ही आणि तमप्रधान प्रकृती या दोन्ही सुद्धा ईश्वराच्या काय समजायच्या? उपाध्या समजायच्या. कसं? मी मागे तुम्हाला सांगितलं की अघटित घटना घडवायची असेल तर काय नाव येतं तिला?
माया.
माया. आणि जगत उत्पत्ती करायची असेल तर काय नाव येते? तमप्रधान प्रकृती. या दोन्ही कोणाच्या उपाधी येते? ईश्वराच्या. आता माया उपाधी सहित ईश्वर कुलाल न्यायाने जगताचे निमित्त कारण आहे. माया उपाधी सहित ईश्वर म्हणजे जगाचं कोणतं कारण आहे? तो निमित्त कारण आहे.
उपद
म्हणजे ब्रह्मचैतन्याने किंवा ब्रह्मचैतन्याच्या प्राधान्याने जगाचं निमित्त कारण कोण आहे? ते ईश्वरच आहे. कोण आहे तो? ईश्वर. चैतन्य प्राधान्याने ईश्वर हे जगाचं कोणतं कारण आहे? निमित्त कारण आहे.
निमित्त कारण.
कोळी चैतन्याच्या दृष्टीने त्या जाळ्याचं कोणतं कारण आहे? निमित्त कारण आहे. आणि लाळ त्या जाळ्याचं कोणतं कारण आहे? उपादान कारण आहे. मग लाळ जड आहे का चेतन आहे?
जड.
जड आहे. खाली काय लिहिलं? तमप्रधान प्रकृतीसहित ईश्वर मृत्तिकेच्या न्यायाने जगाचे उपादान कारण आहे. म्हणजे तमप्रधान प्रकृती धरली की ती जगाचं उपादान कारण, आणि माया ही त्या ठिकाणी उपाधी धरली की जगाचं कोणतं कारण धरायचं? ते निमित्त कारण.
निमित्त कारण.
का बरं? तर माया उपाधी लागली तरी सुद्धा ते चैतन्य तो ईश्वर बद्ध होत नाही. काय होत नाही? बद्ध होत नाही बरं का. माया उपाधीने कधी ईश्वर बद्ध होत आणि जीव अविद्या उपाधीने काय होतो?
नाही.
बद्ध होतो. म्हणून ईश्वर हा माया उपाधीने जगाचं निमित्त कारण आणि तमप्रधान प्रकृतीचे काय दृष्टीने काय पाहिलं तर तो कोणतं कारण आहे? उपादान कारण. एकच आहे ते, काही अवघड नाही. आणि हे नाही ध्यानात आलं तरी कालचं आपल्या ध्यानात ठेवा. कोणतं? कालचं. चैतन्य प्राधान्याने ईश्वर जगाचं निमित्त कारण आणि माया प्राधान्याने ईश्वर जगाचं उपादान कारण.
निमित्त कारण.
2. अ. ईश्वर व जीव अनादि कल्पित आहेत. यात ईश्वराची उपाधी माया एक आहे व ती अपेक्षित व्यापक आहे.
हे बघा, ईश्वर व जीव हे कसे आहे? अनादी. पण अनादी आहे परंतु ते कल्पित आहे. कसे आहेत ते? कल्पित. ईश्वर सुद्धा कसा आहे? कल्पितच आहे. जीव कसा आहे? कल्पित आहे. ईश्वर कल्पित आहे हे मानण्यासाठी हिंमत लागते. काय लागते? काय लागते? हिंमत लागते. त्याला काय लागते बघ पांडुरंग महाराज, पारमार्थिक क्षेत्रामध्ये त्याचा काय लागतो? निश्चय लागतो. कसा कल्पित आहे बरं ईश्वर? तुम्हाला मला हे विचारायचं, मायाचा संबंध काढून घेतला, ईश्वर का ब्रह्म?
ब्रह्म.
ब्रह्म. कारण हे बघा, तुम्हाला अगदी तुमच्या व्यावहारिक भाषेमध्ये सांगतो, व्यवहारातल्या भाषेमध्ये सांगतो, नवरेपण आणि बायकोपण हे वास्तव आहे का कल्पित आहे? कल्पित आहे. नवरेपण आणि बायकोपण म्हणजे पत्नीपण आणि पतीपण, हा जो भाव आहे हा कल्पित आहे का वास्तव आहे? कल्पित आहे. मनुष्यपण हे वास्तव आहे. आपण कीर्तनात नेहमी बोलत असतो की मनुष्य अगोदर का नवरा अगोदर? छगन महाराज, माणूस अगोदर आहे.
मनुष्य.
माणूस जन्माला आल्यापासून माणूस काय आहे की माणूस. नवरे पण कधी आलं विनायक महाराज? हो महाराज, लग्न झाल्यावर नाही, बायको
लग्न झालं. बायको झालं.
बायको आली.
पत्नी आल्यानंतर त्याला काय नाव आलं? मग ते वास्तव आहे का काल्पनिक आहे? ते कल्पना आहे ती. कोणीतरी सुरुवातीला कल्पना केली असेल कधीतरी, काय याला बायको म्हणतात, मग ती इकडे आली की याला काय म्हणतात, नवरा म्हणतात, हे कल्पित आहे. तसं माया उपाधी लागली किंबहुना त्या मायेमध्ये ब्रह्माचं प्रतिबिंब पडलं, आभास पडला, मग काय नाव येतं त्याला? ईश्वर. आणि माया काढली ब्रह्म.
ब्रह्म
मग कल्पित आहे का वास्तव आहे ईश्वर? अहो कल्पितच आहे.
कल्पित ईश्वर
तो कसा आहे की कल्पित. जसं नवरेपण हे कसं आहे, कल्पित आहे. पत्नी वारली, पत्नीचा घटस्फोट झाला, मग आता कोण नवरा म्हणणार आहे त्याला? नाही. तसं मायेचा संबंध आला, तो आध्यात्मिक संबंध आहे, काल्पनिक संबंध आहे, तो संबंध आला की त्याला काय नाव येतं?
ईश्वर.
ईश्वर. आणि मायाचा संबंध काढला मग ईश्वर नाही, ते काय आहे की ब्रह्म. मग ईश्वर हा कल्पित आहे का वास्तव आहे?
कल्पित.
कल्पित आहे. बरं, जीव कल्पित आहे का वास्तव आहे? कल्पितच आहे. कारण अविद्येचा संबंध आला की त्याचं नाव काय झालं? जीव. आणि अविद्येचा संबंध काढला त्याचं नाव काय? कुटस्थ चैतन्य, म्हणजे काय? ब्रह्म. म्हणून तर महाराज म्हटले, बहु होता भला पर्या रांडेने नाशिला.
नाशी.
बहु होता भला म्हणजे फार चांगला होता. रांड म्हणजे कोण?
माया.
माया, अविद्या. यांनी काय केलं? नासून टाकलं. ते निर्गुण निराकार स्वरूप असणारं ब्रह्म, त्याच्यावर विनाकारण आरोप घातला. जगाची उत्पत्ती करता, स्थिती, लय, हे सगळं कोण करतंय? देव. आणि तुम्हाला सुखी दुःखी बनवलं, कोणी बनवलं हे? अविद्येमुळे. मग एक लक्षात घ्यायचं की ईश्वर आणि जीव हे अनादी आहे. कधी कसे आहे? अनादी आहे, जन्माला आलेले नाही. पण कसे आहे ते? कल्पित आहे. कल्पित आहे म्हणजे मायेचा प्रकृतीचा संबंध आला, अविद्येचा संबंध आला. हे साधी गोष्ट नाही बाबा दादा. हे कळाल्यावर माणसानं तुम्ही नाही कळाल्यावर काय म्हणणार आहे? ईश्वर कल्पित आहे, जीव कल्पित, जीव कल्पित.
पण बाबा ती पण अवघडच आहे.
हा अवघड काय?
नाही, खरंच अवघड आहे. इतकं सगळं इतकं आता आपले पारमार्थिक लोक आता.
हा अरे बाबा, मला काय म्हणायचं आणि आहोत ना. आणि मग हे कधी सांगू का तुम्हाला, एक लक्षात घ्या, जोपर्यंत जावत काल देहाध्यास आहे, देहासंबंधी पसारा माझा आहे, मी देह आहे, असा जोपर्यंत अध्यास आहे तोपर्यंत त्या ईश्वराची सेवा करायची ना आपल्याला. आपण का सोडून थोडंच द्यायचं त्याला, ईश्वराला सोडून द्यायचं का? नाही. पण जोपर्यंत तुम्हाला अध्यास आहे, अज्ञान आहे, भ्रम आहे, तोपर्यंत तुम्ही त्याची सेवा करायची, नंतर ते सेवा करणार आहेत. म्हणजे ईश्वराला कल्पित समजणं म्हणजे काय फार मोठा आपण गुन्हा करून राहिलो असं काही नाही. हा, तुकाराम महाराज, ज्ञानोबाराय हे देवाशी भांडले का नाही? तुझ्या तर माझ्यात काय फरक आहे ते म्हटले की नाही? तू अमर तू खरा आणि नोहे कैसा मी किंवा कैसा नोहे
काय
तुझं माझं नाही म्हणजे.
मी दातारा. सांग बरं तू अमर आहे मी कसं काय नाही? तसं काय नाही. परंतु ते कल्पित आहे हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल ना. सिद्धांताच्या दृष्टीने, गणिताच्या दृष्टीने काय करावं लागेल? आणि मी तुम्हाला मागं सांगितलं होतं तो साहेब म्हणायचा 7 दुने 15 होते आणि मुलगा काय म्हणायचा 14 होते.
14.
आता साहेब बघा तुम्ही, तो MA M.Ed झालेला असेल, त्यानं ती परीक्षा दिलेली असेल, तो शिक्षणाधिकारी, आणि मुलगा तिसरीमध्ये शिकतो किंवा चौथीमध्ये शिकतो. मग साहेब मोठा आहे का मुलगा मोठा आहे? नाही नाही, साहेब मोठा आहे, अधिकारानं मोठा आहे, वयाने मोठा आहे.
साहेब.
मग साहेबाचं त्यानं खरं म्हणायला पाहिजे होतं का नाही? काय हा ते नाही, साहेब किती म्हणायचे?
बरोबर तुमचं.
7 दुनी 15 म्हणायचा, आणि मुलगा किती म्हणायचा? 7 दुनी 14. आणि साहेब किती म्हणायचे? 7 दुनी किती आहे? 15 आहे. आणि मुलगा म्हणायचा 7 दुनी 14 आहे. तुम्हाला मागे मी सांगितलं. मग काय ऐकलं नाही बरं त्याने? साहेबांनी काय ऐकलं नाही? या मुलांना काय ऐकलं नाही साहेबाचं?
निश्चय काय?
आता खरं साहेब मोठे होते, अधिकारी होते, पण त्या मुलांना त्या एवढ्यापुरतं म्हणायला पाहिजे होतं काय 7 दुने 15 असं म्हणायला काय हरकत होतं का नाही? जसं म्हणायला पाहिजे होतं ना बबन दादा, कसं काय म्हणायला नव्हतं पाहिजे?
कसं काय ते होतच नाही ना.
हा होतच नाही. मग आम्ही मायेचा आध्यासिक संबंध हा जेव्हा ब्रह्माशी येतो तेव्हा त्याला ईश्वर हे नामाभिधान प्राप्त होतं. काय होतं? ईश्वर हे नाव प्राप्त होतं. मग तो ईश्वर किंवा ईश्वर भाव हा कल्पित आहे असं म्हणल्याने कुठे बिघडलं? कुठे बिघडत नाही. तो कसा आहे, पण तुम्ही नका म्हणू असं ते कल्पित आहे भक्ती करायची नाही असं नाही. तुम्ही ज्यावेळेस मुक्त होणार ना त्यावेळेस ईश्वर, माया, अविद्या, ब्रह्म ह्या गोष्टी शिल्लक राहणार नाही. काय राहणार नाही आहे? आणि नदी, नद, समुद्र, ओहोळ या नदी या गोष्टी कधी शिल्लक असतात? कमी पाऊस पडला तेव्हा. म्हणून काय लिहिलं त्यांनी की यात ईश्वराची उपाधी माया एक आहे. खालचं झालं नाही
हम्म.
आणि हा जी अनादी कल्पित आहे, यात ईश्वराची उपाधी माया एक आहे व ती अपेक्षित व्यापक आहे.
ईश्वर व जीव अनादि.
अपेक्षित व्यापक म्हणजे काय? सापेक्ष व्यापक.